श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर शेहेचाळीस. गवळ्याचा डोळा खाली पाडून पुन्हा लावणे. एक गावी कान्हरदेव राजाच्या राजाच्या अंमलात होते व जवळचे दुसरे गाव कान्हरदेवाच्या शेजाऱ्याच्या अंमलात होते. त्या त्या दोन्ही गावी सर्वज्ञांचे वास्तव्य होते. कान्हरदेवाच्या गवळ्याने शेजारच्या गावीची गावीच्या साडी वनात म्हशी घातल्या. त्यामुळे त्यांच्यावर शेजारच्या गावचे गवळी लोक धावून गेले. त्यांच्याबरोबर सर्वज्ञ पण कसोटा घालून पुढे निघाले. ही लीळा भक्तजनास सांगताना सर्वज्ञ म्हणाले, बाई, आम्ही जसे काही त्यांचे एकनिष्ठ सेवक म्हणून पुढे पुढे धावत होतो. आम्ही शिष्टाई अर्थात मध्यस्थी करू लागलो. जेव्हा तेव्हा कान्हरदेवाचे गवळी एकेनात. त्यातील एक गवळी पुढे धावून आला व आम्हाला म्हणाला, जा तू जा तुझ्या मालकाला जाऊन सांग. आम्ही त्यांच्या कानसुलात एक चप चपराक मारली. त्यां त्यास रसी त्यासरी त्यांचा डोळा खाली पडला. आम्ही त्यांचा डोळा उचलला व पूर्व पूर्ववत बसवला. त्यावर श्रीमुखीचे उच्छिष्ट पान बांधले. त्यांचा डोळा चांगला झाला. नंतर तो लोकांना म्हणू लागला, सर्वज्ञांनी मला मारले नाही, मला माझा डोळा दिला. मग त्यांनी शिष्टाई मान्य केली. ज्याच्या ज्या ज्याच्या त्याच्या गावी सर्वजण गेले. मग आम्ही तेथून निघालो. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.